नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani Builders Associations of India, Maharashtra Engineering Associations Parbhani, Maharashtra राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ सर्व विभागातील कंत्रा कंत्राटदाराची प्रलंबित देयके न मिळाल्यामुळे शासनाचा जाहीर निषेध. पस्तीस जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदाराचे राज्यव्यापी धरणे आंदोलन धरणे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दोन वर्षापासून देयके मिळाले नसल्यामुळे कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदार व छोटे कंत्राटदार यांना तांत्रिक व आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. देयके वेळेवर मिळाले नसल्यामुळे कामे विहित मुदतीत पूर्ण होऊ शकत नाहीत. त्यामुळे कामाचा दोष निवारण कालावधी वाढ वाढवतो. तसेच hot mix plant, R M C plant व इतर यंत्रसामुग्रीकरिता घेतलेले बँकेचे हप्ते व त्यासाठी लागणारा कर्मचारी वर्गाचा पगारही वेळेवर करू शकत नाहीत. देयके वेळेवर मिळाली नसल्यामुळे सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदार व छोटे कंत्राटदार यांच्यावर मालमत्ता विकण्याची वेळ आलेली आहे. बँकेचे कर्ज व इतर देवाणघेवाणीच्या ताणतणावामुळे आमच्यावर, आमच्या परिवारावर उपासमारीची व आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदार व छोटे कंत्राटदार यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी ताबडतोब देयके देऊन आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याकरता शासनाला आमच्या उग्र भावना कळून प्रलंबित देयके मिळावीत अशी मागणी करण्यात आली आहे.
आज रोजी परभणी येथे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत विशेषतः जलजीवन मिशनचे बिलं जे पेंडिंग आहेत त्याच्याबद्दल कलेक्टरला निवेदन देण्यात आलेलं आहे. ह्याच्यात मेन मुद्दा असा आहे की प्रत्येक गावामध्ये ॲट अ टाईम कामं काढण्यात आलेले होते, त्या त्यामुळं कॉन्ट्रॅक्टर कमी पडू लागले. म्हणून शासनानं अनएम्प्लॉईड इंजिनियरला, बेरोजगार अभियंत्यांना तीन तीन कोटीचे रजिस्ट्रेशन दिले आणि सगळ्यांनी कामं केले. टेक्निकली इंजिनियर हा व्यवस्थितच काम करतो, त्या त्या उद्देशानं सगळ्या गावामध्ये व्यवस्थित कामं झालेले आहेत. पण प्रत्येक वेळेस निधीला दिरंगाई झालेला आहे आणि शेवटी गेल्या नऊ महिन्यापासून निधी उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळं आणि ऑफिसमधून वारंवार नोटिसा येत गेले की काम पूर्ण जर केलं नाही तर तुम्हाला टर्मिनेट करण्यात येईल किंवा ब्लॅकलिस्ट करण्यात येईल किंवा तुमच्यावर फाईन लादण्यात येईल. त्याच्यामुळं सगळ्या कॉन्ट्रॅक्टरनं आपल्या आपल्या परीनं इकून तिकून पैसे करून व्याजानं म्हणा, बँकेत बँकेतून म्हणा, सगळं कामं व्यवस्थित आज रोजी ऐंशी ते नव्वद टक्के कामं पूर्ण झालेले आहेत. तर कॉन्ट्रॅक्टरची सध्या आर्थिक परिस्थिती फार डबघाईला आलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनएम्प्लॉईड इंजिनियर हा सगळ्या गोत्यात आलेला आहे. त्याच्यामुळं शासनानं निधी देण्याची कृपा करावी, जेणेकरून वृत्त आपले सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि एम्प्लॉ अनएम्प्लॉईड इंजिनियर हे थोडं सक्षम होतील.
इंजिनियर्स असोसिएशनतर्फे माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आज पूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन व सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधूतर्फे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. पण या ठिकाणी आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही फक्त निवेदन अ, सरांना दिलेलं आहे आणि आमची मागणी आहे की मागील एक वर्षापासून जलजीवन मिशन असो किंवा बांधकाम विभाग असो किंवा जिल्हा परिषद असो, कुठल्याही प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर लोकांचे देयक, प्रलंबित देयकं आणखी त्यांना मिळालेले नाहीत. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर लोकांवर आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. आमच्या काही लोकांनी मागच्या महिन्यात आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. तर या याची जाण शासनाला होण्यासाठी, शासनाला माहिती होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी अ, माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आमचे प्रलंबित देयक देण्यासाठी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.